ज्याचा त्याचा श्रावण, ज्याचा त्याचा श्रावण. काळ बदलला, ऋतू बदलले, माणसं बदलली. कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही अशी अवस्था आली. नागपंचमी होऊन गेली तरी पावसाचा पत्ता नाही. आषाढात आला होता. श्रावण सुरू झाला आणि त्याने दडी मारली. आज अचानक कोसळतोय. मध्येच ऊन पडतंय. ऊन पाऊस असला की लहानपणी आम्ही सर्व मुलं कोल्याचं लगीन, कोल्याचं लगीन असं म्हणून नाचायचो. जसा जसा मोठा होत गेलो तसा ह्या श्रावणात उन्हा पावसात उदास, अधिक अधिक उदास होत गेलो. आज छत्री आणली नव्हती. मी सुरू केलेल्या शाळेचाच मुख्याध्यापक म्हटल्यावर इतर कामं भरपूर असतात. पाऊस थांबल्यावर घरी जावं म्हणून शाळा सुटल्यानंतरही कसली कसली कामं काढून ऑफिसमध्येच पूर्ण करत बसलो होतो. कामात चित्त लागत नव्हतं. तिच्या तिच्या आठवणी उफाळून येत होत्या. त्या गेल्या कधी होत्या? स्मरणशक्ती हा माणसाला मिळालेला फार मोठा शाप आहे. माझा जन्म गोकुळाष्टमीचा. ती गेली तेव्हा नारळी पौर्णिमा होती. या श्रावणाचा आणि माझ्या आयुष्याचा संबंध काय? का त्याने माझ्याशी असं वैर धरलं होतं? कधी कधी वाटतं तिचं माझ्यावर प्रेम होतं की नव्हतं? होतं तर मग अशी ती न सांगता सवरता का निघून गेली? आणि माझं माझं तिच्यावर प्रेम होतं? तिच्यावरच्या प्रेमामुळे मी ह्या गावात स्वतःला बांधून घेतलंय का? संधी असूनही सर्व महत्त्वाकांक्षा बेचिराग करून का राहिलो मी ह्या गावात? त्यात प्रेम ही भावना वरचढ होती की नाकारलेपणाची खंत, अपमान, दुःख, राग अशा संमिश्र भावना होत्या. हताशपणा, जगात आपण कुणालाही नको आहोत, आपलं कोणी नाही असा पराभूतपणा बेड्यांसारखा पायात अडकला होता का? ह्या सर्व नकारात्मक भावनांनी माझ्या व्यक्तिमत्वाचा घास घेतला होता का?
गावात आमचं एकच ब्राह्मण कुटुंब. चातुर्मासात सणवार, व्रतवैकल्य, पूजा अर्चा, लघुरुद्र, महारुद्र, एकादशना, महापूजा यांची रेलचेल असायची. नानांना जरा उसंत नाही मिळायची. त्यात नित्यनैमित्तिक पूजा असायच्या. दिव्याच्या अवसेला संध्याकाळी बुवा येऊन ठेपायचे. देवळाजवळच्या मठीत उतरायचे. चातुर्मासात त्यांचं कीर्तन, प्रवचन असायचं. पांढरं शुभ्र करवती काठी धोतर, तसाच शुभ्र सदरा, डोक्यावर पगडी, खांद्यावरून मानेभोवती टाकलेलं ऐटबाज उपरणं. नाना नेहमी पंचा नेसतात. पंचाचा रंग आणि जानव्याचा रंग एकच असतो, मळकट, पिवळट, लाल. अंगभर कपडे त्यांनी कधी घातलेच नाहीत. नारळी पौर्णिमेला भरपूर काजू घालून तिने नारळी भात केला होता. बेसनाचे लाडू, खोबऱ्याच्या वड्या केल्या होत्या. मी फस्त करून टाकतो म्हणून नेहमी ती खाऊचे डबे उंच फडताळात ठेवून द्यायची. पण त्या दिवशी मात्र लाडू वड्यांचे डबे तिने घडवंचीवर माझा हात पोचेल अशा जागी ठेवले होते. सणाला हिरवंगार रेशमी लुगडं ती नेसली होती. अंगभर दागिने घातलेली ती देवीसारखी दिसत होती. त्या रात्री कीर्तन संपल्यावर माणसं बत्तासा खडीसाखरेचा प्रसाद घेऊन घरी गेली. नंदादीपात तेल घालून गाभारा सभागार बंद करून सर्व व्यवस्था लावून नाना घरी आले. पण ती ती आलीच नाही. पाऊस पडत होता. छत्री न घेताच भिजत भिजतच नाना तिला शोधायला पुन्हा देवळात गेले. पण ती आली नाही, नाहीच आली. बुरशी आल्यावर लाडू वड्या उकिरड्यावर टाकून दिल्या. कोणीच खाल्ल्या नाहीत. दुसऱ्या दिवसापासून कीर्तन पण बंद झालं. त्यानंतर गावात चातुर्मासात कधीही कीर्तन झालं नाही. चौथीत होतो मी तेव्हा. शाळेतली मुलं किसण्याची माय पलाली, किसण्याची माय पलाली असं बोंबलत माझी पाठ धरायचे. ओटगच्च आवळून डोळ्यातून पाण्याचं ठिपूसही गळून न देता मी घरी यायचो. नानांना मी कधीच नाही सांगितलं, काही नाही सांगितलं. ते पूजेला देवळात जाताना पण त्यांच्या मागे बामणाची बाईल पलाली, भट्टीन काकू पलाली असं ओरडलेलं मी खूप वेळेला ऐकलं होतं. ते गावातून मान खाली घालून जायचे. त्यांचं दुःख माझं काळीज चिरत जायचं.
त्यानंतर ते कधीच बोलले नाहीत, मुकेच झाले. चातुर्मास संपत आला. नानांनी एक एक सामान बांधायला सुरुवात केली. गाव सोडून जायचं एवढंच मला कळलं. कुठे, कधी काही माहिती नव्हतं. एक दिवस शाळेतून घरी आलो तो ओटीवर गावातली सगळी मोठी मोठी माणसं बसली होती. वच्छी भावीन मला तिच्या अंगणात खेळायला घेऊन गेली. दुसऱ्या दिवसापासून पोरांचं चिडवणं बंद झालं. नानांनी एक एक गाठोडं सोडायला सुरुवात केली. गावाला भटजींची गरज होती. गावात पाचवीपर्यंत शाळा असूनही नानांनी मला चौथी झाल्यावर जिल्ह्याच्या शाळेत घातलं. सुट्टीत मी घरी यायचो, पण ती कधीच दिसली नाही. माझ्या शाळेत देखील चमचा लिंबू, लंगडी, पळण्याच्या शर्यती असायच्या. जिथून पळायला सुरुवात केली आहे तिथे परत आल्याशिवाय शर्यत संपायची नाही. मग मग ती अशी कुठे पळाली होती की परतच आली नाही? ती शर्यत पूर्ण करणार, ती परत इथेच येणार ह्या आशेने मी प्रत्येक सुट्टीत घरी येत राहिलो. अनेक प्रश्न माझ्या मेंदूचा भुगा करायचे. मला तिला जाब विचारायचा होता, मला उत्तर हवं होतं. शिक्षण पूर्ण करून मी गावातच परत आलो. तिथेच माझा संसार सुरू झाला. तिची वाट बघत दिवस ढकलत राहिलो, काळजात सल घेऊन. आज पाऊस थांबायची वाट पाहता पाहता मी जवळजवळ 20 वर्षापूर्वीच्या काळात जाऊन आलो. दरवर्षी नारळी पौर्णिमा जवळ आली की माझी अशीच सैरभैर अवस्था होते. पाऊस कधीतरी थांबला. विषण्ण मनस्थितीत मी घरी आलो. गडी वैरण हलवून गोठ्याचा एक कोपरा रिकामा करत होता. नाना त्याच्यावर देखरेख करत होते. काय चाललंय मला समजलं नाही. नाना तर काही बोललेच नसते. ते कधीच काही बोलत नसत. पण आज माझ्याकडे बघून ते म्हणाले, आलास, उशीर झाला रे, भिजलायस, जा जा अंग कोरडं करून ये. एवढी वाक्य एकदम मी आश्चर्यचकित झालो. नेहमी असहाय्य विझल्यासारख्या दिसणाऱ्या त्यांच्या डोळ्यात मला एक वेगळीच चमक दिसली. चेहऱ्यावर सतत दिसणारं अपयश दूर झाल्यासारखं वाटलं. डोणीत पाय धुवून मी पायऱ्या चढून ओटीवर आलो. कोपऱ्यात एक वृद्ध कृशबाई बसली होती.
कपाळावर मेणावर लावलेली पिंजर ठसठशीत अधेली एवढी. कोनाड्यातील वर्षोनुवर्ष तिथेच असणारी फणेरीची पेटी तिच्या समोर होती. शरयूलाही मी कधी त्या फणेरीला हात लावू दिला नव्हता. ती ह्या बाईने घेतली होती. मी थिजल्यासारखा खिळ्याने ठोकून ठेवावा तसा तिथेच उभा राहिलो. 7 महिन्यांचं गर्भारपणाने रसरसलेलं आपलं शरीर सावरत शरयू माझघरातून बाहेर आली. अंग पुसायला पंचा देत खालमानेने म्हणाली, अहो त्या आल्यात, त्या आल्यात. अधिक काही न बोलता मला अंतर्मनातून सगळं काही न सांगता समजलं होतं. ती आली होती. माझी आई, माझी आई परत आली होती. तिची शर्यत खरीखुरी संपली होती. पण नेमकी कशी आली? शरयूचं बाळंतपण जवळ आल्यावर लक्ष ठेवून होती का ती आमच्यावर? माझा वंश सुरू करून द्यायला आली होती? काही काही प्रश्नांपेक्षा त्यांची उत्तरं कठीण असतात. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळालंच पाहिजे असं कुठे आहे? माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. आज मात्र मी ओठ आवळले नाहीत, त्यांना रोखलं नाही. वाहू दिलं, मोकाट वाहू दिलं. अंग मोहरवून टाकणारा, चित्त प्रफुल्लित करणारा श्रावण प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधीतरी येतोच. त्याला ओळखायचा असतो, पकडून ठेवायचा असतो. त्या श्रावणानेच नानांच्या डोळ्यात चमक आणली, ओठावर शब्द आणले. बाहेर पुन्हा पावसाची सर आली होती. मला माहिती होतं माझाही मेघ येईल, मला भिजवून जाईल. भिजत भिजतच अंगणातून मी गोठ्यापाशी गेलो. नानांना म्हणालो, गोठा रिकामा नका करू नाना, घरात खूप जागा आहे. नानांच्या डोळ्यात फुललेला श्रावण मी तृप्त मनाने डोळे भरून बघत राहिलो, बघतच राहिलो.